चला लक्ष द्या. भाषेचे मूलभूत घटक. घटक तसे पाहिले तर भरपूर सारे, पण पाच प्रमुख घटक आहेत. वर्ण, अक्षर, शब्द, वाक्य, व्याकरण. वर्णालाच काय नाव आहे? ही व्याख्या तुम्हाला लय वेळा पडली. तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणायचं? बर. वर्ण शब्दाचा शब्दशः अर्थ काय असतो? मूलध्वनी उच्चारताच हवेत काय होतात? निघून जातात. मूलध्वनी दिसत असतात का? नाही. असं उच्चारलं की निघून जातात. अ दिसत नाही, निघून जातो. म्हणून काय करतात? मूलध्वनी नष्ट होऊ नये म्हणून आपण ते कशाने लिहितो? रंगाने. म्हणजेच कशाने लिहितो? वर्णाने. म्हणून त्याचं नाव काय पडलेलं आहे? वर्ण. नेक्स्ट, वर्ण मूलध्वनीचं लिखित रूप असतं. मूलध्वनी काय? मूलध्वनीचं लिखित रूप म्हणजे काय? हे जे मूलध्वनी आहेत, त्यासाठी आपण एक रूप तयार केलं ना, अ लिखित रूप म्हणजे लिहिण्यासाठी जे वापरलं जातं वर्णाचं रूप, त्याला म्हणतो आपण वर्ण. मूलध्वनीचं लिखित रूप विचारल्यास काय सांगायचं? वर्ण. वर्णामध्ये काय काय येतं? आता सगळ्यात महत्वाचं, आता वर्णांची संख्या किती झालेली आहे? बावन्न. मग कोण कोण येतं याच्यात? स्वर येतो, स्वरात येतात, व्यंजन येतात, विशेष संयुक्त व्यंजन सुद्धा येतात. मग आता वर्णाचे प्रकार किती झाले बरोबर? पहिले तीन होते, आता किती झाले? कुणाचे प्रकार? वर्णाचे. विशेष संयुक्त व्यंजन सुद्धा वर्णाचा पार्ट आहे. समजतंय? पुढे पाहता, वर्णमालेत बहुतांश वर्ण कसे होते? मूळ वर्ण. पण काही वर्ण कसे आहेत आता? हा, वर्णमालेमध्ये मूळ वर्ण असतात, पण आता त्याच्यात संयुक्त वर्ण पण समाविष्ट झालेत. म्हणून आता संयुक्त वर्ण कोणते कोणते आहेत बघा. ए, ऐ, ओ, औ हे संयुक्त स्वर आहेत ना. हे कोण येतात? संयुक्त स्वर. आणि क्ष आणि ज्ञ हे संयुक्त व्यंजन. आता हे किती झाले? चार. आणि किती झाले? दोन. टोटल जर संयुक्त वर्ण विचारलं, संयुक्त व्यंजन, हा एकूण संयुक्त वर्ण विचारलं बघा, संयुक्त संयुक्त व्यंजन चार, संयुक्त व्यंजन दोन. नीट ऐका बरं का, ती लिहून देतो वाटले सिद्ध. संयुक्त स्वर चार आहेत, संयुक्त व्यंजन व्यंजन दोनच आहेत, क्ष आणि ज्ञ, विशेष संयुक्त व्यंजन बरं का. आणि जर तुम्हाला संयुक्त वर्ण विचारलं, वर्ण विचारलं, वर्ण शब्द आला तर सहा सांगायचे, कारण हे टोटल मिळून वर्णमालेमध्ये बावन्न पैकी किती वर्ण संयुक्त वर्ण आहेत? सहा. अपडेट करून ठेवा ही गोष्ट, तुमच्याकडे नसेल कदाचित. अक्षरांचंच दुसरं नाव काय आहे? आत्ताच्या पुणे शहराला आलेला प्रश्न बदलला का नाही बदलला? परत ऑब्जेक्शन मध्ये आलता तो प्रश्न. कळतं मी काय सांगतोय? पा काय प्रश्न होता ते पण तुम्हाला मी इथं डार्क करून ठेवलं बघा. जशाच तसं चिन्ह चेंज झालं, फक्त काय ध्वनी चिन्हाने लिहून ठेवल्यामुळं नाश पावतात का हे? नाही. ज्यावेळेस ध्वनी आपण चिन्ह लिहितो तेव्हा ते नाश पावत नाही, ते कसे राहतात? कायम राहतात. म्हणून त्याला अक्षर, अक्षर म्हणजेच कसं असतं? अक्षराला म्हणजे ध्वनी चिन्ह. ज्यावेळेस आपण ध्वनीला चिन्हाने लिहितो तेव्हा ते नष्ट होत नाही, म्हणजे ते नाश पावत नाही, म्हणून त्याचं नाव पडलंय अक्षर, नाश न पावणारे. आवाजाच्या किंवा ध्वनीच्या प्रत्येक खुणेला काय म्हणतात? आता इथं बघा, हे खूप महत्वाचं आहे. तुम्हाला प्रश्न पडला, अक्षर ही ध्वनीच्या किंवा आवाजाच्या खुणा आहेत, हे बरोबर आहे?
अक्षर काय आहेत? ध्वनीला दिलेल्या खुणा आहेत. आवाजाला काय आहेत? त्या खुणा आहेत. म्हणून अक्षरांना काय म्हणायचं? त्या येडपाटाने टाकलं मूल ध्वनी. इथं हा शब्द टाकलेला बघा, आताचा पेपर पुणे शहर तुम्हाला माहित माहिती असेल तर पाहिलं असेल तुम्ही. इथं काय टाकलं त्यांनी? मूलध्वनी. पण सरळ सरळ चुकलं ना येड्या, मूलध्वनी वर्ण असते. व्याख्या काय सांगतो तू? अक्षराची. आणि इथं काय टाकला? मूलध्वनी. मग त्यांना हे विधान चूक आहे असं सांगायला पाहिजे होतं. पूर्वार्ध बरोबर, उत्तरार्ध चूक, म्हणजे अर्ध विधान बरोबर, अर्ध विधान चूक झालं. इथं मूलध्वनी नाही पाहिजे, इथं काय पाहिजे? ध्वनी चिन्ह. मूलध्वनी म्हणल्यावर वर्ण झालं ते. कन्फ्युजन क्लिअर आहे का? हे हे खूप महत्वाचं आहे बघा. अक्षर काय असतात? ध्वनीच्या किंवा आवाजाच्या खुणा असतात. म्हणजे जे ध्वनी आपण उच्चारतो त्याच्या काय त्या खुणा आहेत. पण त्यांनी काय केलं? अक्षरांनाच टिंब टिंब असेही म्हणतात. त्याच्यामुळे अक्षरांना काय म्हणतात बघा, खुणा आहेत म्हणजे चिन्ह आहेत ना. सरळ सरळ इकडे लिहिले आवाजाच्या खुणा आहेत. आवाजाच्या खुणा म्हणजे ध्वनीचे चिन्हच ना. आवाज म्हणजे ध्वनी आणि खूण म्हणजे चिन्ह. मग आवाजाच्या खुणा म्हणजे ध्वनीचे चिन्हच नाही झालं का? मग इथं त्याला काय म्हणताय पाहिजे? ध्वनी चिन्ह. त्यांनी काय टाकला शब्द? मूल ध्वनी. मग विधान राहिलेलं जे विधान आहे शेवटचं ते चुकीचं का बरोबर? चुकीचं. पण त्यांनी काय केलं? उत्तर चुकीचं दिलं तिथं. कळतंय? हे संपूर्ण विधान चूक किंवा संपूर्ण विधान बरोबर नाही. याच्यात काय होतं? सुरुवातीचं विधान बरोबर होतं, पण त्यांनी इथं विधान काय केलं? तर चूक केलं. पण परीक्षेत उत्तर चुकीचं आलंय. लक्षात आलं मी काय सांगतोय? तर इथं काय पाहिजे होतं? इथं असं पाहिजे होतं, ध्वनी चिन्ह. ओके. अक्षर म्हणजे काय असतात? पूर्ण उच्चाराचे वर्ण असतात. अक्षर काय असतात? मला सांगा, स्वर पूर्ण आहेत का नाही? मग स्वर अक्षर आहेत का नाही? स्वर सुद्धा काय आहेत? म्हणून सर्व स्वर अक्षर आहेत. संयुक्त व्यंजन स्वरयुक्त, नुसतं संयुक्त व्यंजन नाही. कसं? सर्व स्वर आणि स्वरयुक्त व्यंजने ही काय असतात? स्वरयुक्त व्यंजने म्हणजे कसं? व्यंजनात जर तुम्ही काय टाकला स्वर, तरच त्याला काय म्हणायचंय? अक्षर. असा त्याचा अर्थ होतो याचा. स्वरयुक्त व्यंजन म्हणजे काय? स्वर मिसळलेला व्यंजन. आणि सर्व स्वर काय आहे तर अक्षर. पण जर फक्त व्यंजन असला म्हणजे पाय मोडलेला असला तर ते अक्षर नसतं. मात्र व्यंजनात काय मिसळायला पाहिजे? स्वर. मग काय तयार होतं? म्हणजे सूत्र बघा, व्यंजन अधिक स्वर बरोबर काय? मग जर आपण क अधिक अ घेतलं तर काय बनतं? हे कोण आहे? क कोण आहे? नक्की. मग जर समजा मी असं केलं क अधिक रू, हे कोण आहे? अक्षर आहे, जोडाक्षर नाही, ते अक्षरच आहे. समजतंय? डोक्यात राहू द्या. नेक्स्ट शब्द. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षराच्या समूहाला काही अर्थ प्राप्त होत असेल तर त्याला काय म्हणतात? शब्द. शब्द कशाने बनतं? जसं ब द क हे मिळून तयार झाला शब्द. अर्थपूर्ण पाहिजे, निव्वळ उलटे पालटे अक्षर म्हणून चालत नाही, त्याला अर्थ पाहिजे. पुढे शब्द वाक्यात वापरला तर त्याला काय म्हणायचं? बघा, वाक्यात वापरला ना शब्द की त्याला काय म्हणतात? पद. मग विलोम पद पण विचारला जातो तुम्हाला. विलोम पद म्हणजे काय? वाक्य उलट सुलट वाचलं तरी अर्थ समान असतो, उलट सुलट वाचलं तरी समान असतो. बघा, हाच तो चहा, आता उलट वाचा, चहा तो हाच, अर्थ एकच आहे ना. की म्हणलं हाच तो चहा आणि चहा तो हाच एकच आहे. टेप आणा आपटे ना, आपटे आणा टेप, उलट वाचा सुलट वाचा सारखंच वाटलं तर त्याला काय म्हणायचं? विलोम पद. नेक्स्ट वाक्य. ही व्याख्या I am P आहे, ही व्याख्या I am P आहे, ही व्याख्या दामलेची आहे.
एक विचार लक्षात ठेवा, एक विचारची व्याख्या आहे. एक विचार पूर्णपणे व्यक्त करणारा, एक विचार व्यक्त करणारा बरं का, एक विचार व्यक्त करणारा स्वतंत्र शब्दाच्या समुच्चयास काय म्हणायचं? वाक्य. ही कोणाची व्याख्या आहे? दामलेची. पूर्ण अर्थाचं बोलणं हे सुद्धा वाक्य आहे आणि अर्थपूर्ण शब्द समूहाला सुद्धा काय म्हणतात? वाक्य. ही व्याख्या झाली आपली. व्याकरण शब्द कसा, कोणती फोड आहे त्याची? वि अधिक अधिक कृ, कृ म्हणजेच काय? व्याकरण शब्दाचा शब्दशः अर्थ भाषेचं स्पष्टीकरण, भाषेचं शुद्धीकरण म्हणजे कोण? श्रीपाद भागवत यांच्यामध्ये भाषेचे व्यवहार ज्या नियमांनी ठरवले जातात ते नियम स्पष्ट करणारं शास्त्र म्हणजे कोण? व्याकरण. महर्षी पतंजली यांनी व्याकरणाला काय म्हणलं? शब्दानुशासन. म्हणजे शब्दाची काय असती? शिस्त. शुद्ध कसं बोलावं आणि शुद्ध कसं लिहावं, हे कोणी व्याख्या सांगितली? दादोबा पांडुरंग. ज्याची बॅच झाली त्याला खाटा खाटा आठवते, ज्याची बॅच नाही झाली ते पटापटा पाहते नुसतं. ठीक आहे, काय अडचण नाही, मला काहीच करू शकत नाही आता इथं. काय जेवढं घेईन तेवढं कमी, पण मला एकही मुद्दा सोडायचा नाही. तुम्ही म्हणत असाल मास्तर एवढं काय सगळं सांगू राहिला, कारण बाबा तुम्ही एकदा रिव्हिजन करूनच जा. समजतं मी काय सांगतोय? मार्क सुटू द्यायचा नाही, डोळ्या खालून गेलं बस झालं. समजतंय मला माहिती, तुम्ही घरी बसून एवढा अभ्यास नाही करणार इच्छा असून सुद्धा. याच्यावर प्रश्न पडतो, पडू शकतो. ओके, मराठी, मराठीचं व्याकरणाचं पहिलं पुस्तक इंग्रजीमध्ये होतं, the grammar of, कोण लिहिलं ते? बा अठराशे चोवीस मध्ये परत प्रयोग प्रयोग झाला, महाराष्ट्र प्रयोग चंद्रिका, व्यंकट माधव. पण हे पण कसं होतं? संस्कृतमध्ये. अठराशे सव्वीस मध्ये त्याच नावाचं पुस्तक आलं, the grammar of Maratha, लेखक मराठी होता इब्राहिम खान मखम. कोणत्या भाषेत लिहिलं? इंग्रजीतच. अठराशे छत्तीस मध्ये मात्र महत्वाचं पुस्तक आलं मराठी भाषेतलं, मराठी भाषेतलं पहिलं मुद्रित व्याकरण. मराठीतलं पहिलं व्याकरण जर विचारलं तर कुणाचं आहे ते? इथं नीट लक्षात ठेवा, इथं दादोबा घ्यायचा, हा दादोबा घोटाळा करत इथं लक्षात ठेवा. या ठिकाणी गंगाधर शास्त्री शक्तिमान ही, हा शक्तिमान ही गंगाधर, आणि पुढे कोण? फडके. उद्या तिथं फडके दुसरा पण येऊ शकतो, तिथं दुसरा पण फडके येऊ शकतो. मग आपल्याला कार्यक्रम होतो, लक्षात ठेवा. मग गंगाधर फडके लक्षात ठेवा, गंगाधर ही शक्तिमान हे असं डोक्यात ठेवा म्हणजे लक्षात राहते. मराठी भाषेचे पहिले व्याकरणकार गंगाधर शास्त्री फडके, दादोबा नाही, दादोबा नाही. बरेच दिवस हे चुकीचं डोक्यात ठेवलेलं आहे, लक्षात ठेवा. पुढे अठराशे छत्तीस ला त्याच वर्षी महाराष्ट्र भाषेचं व्याकरण, बघा पहिलं व्याकरण महाराष्ट्र भाषेचं व्याकरण दादोबांचं आहे, पण महिन्यांचा फरक आहे, काही महिन्यांनी लेट झालं पुस्तक. मग एकोणीसशे अकराला शास्त्रीय मराठी व्याकरण हे कोण लिहिलं? याच्यावर लय वेळा प्रश्न आलाय. व्याकरणातील ग्रंथ साहेब म्हणते त्याला दादोबाचा, सॉरी मोरो केशव दामलेचा जो ग्रंथ आहे कोणता? शास्त्रीय मराठी व्याकरण. अकराशे पानाचं पुस्तक आहे, मोठंचे मोठं. समजतं मी काय सांगतोय? एवढं मोठं पुस्तक आहे, एकोणीसशे अकरा मध्ये छापलं गेलं. ग्रंथ साहेब म्हणतात म्हणजे सगळ्यात सगळ्यात जबरदस्त संस्कृत भाषेतून मराठीला घेतले, म्हणजे मराठी व्याकरण घेण्याचं काम त्यांनी केलं, म्हणजे शास्त्रीय भाषेत व्याकरण सांगण्याचं काम त्यांनी केलं, म्हणून त्याच्या व्याकरणाचं नावच आहे शास्त्रीय मराठी व्याकरण. एकोणीसशे बावन्नला त्यांच्यावर टीका करण्यासाठी व्याकरण लिहिलं गेलं, महादेव पांडुरंग सबनीस. हे म्हणले दामले, ह्याला काही कळत नाही म्हणे दामलेला. त्यांनी दामलेंची चुका काढायला सुरुवात केली आणि त्यांनी पुस्तक काढलं कोणतं? मराठी भाषेचं उच्चतर व्याकरण. ते म्हणजे आपलं सगळ्यात उच्च आहे, बाकीचे निच्च आहे. समजलं? नावातच आहे त्यांच्या उच्चतर व्याकरण. कधी कधी? एकोणीसशे बावन्न. कोण आहेत? महादेव पांडुरंग.
हेच ते सबनीस ज्यांनी क्ष आणि ज्ञ मानले मराठीत घ्या. हेच ते सबनीस, हेच ते सबनीस. हा, उच्चतर लक्षात आलंय? उच्चतर त्यांचा स्तरच तसा आहे. मेजर कॅन्डी लक्षात ठेवा. कोण? यांनी दादोबाच्या, बघा लक्षात ठेवा, मेजर कॅन्डी दादोबाच्या मराठी व्याकरणाच्या पुस्तकात, दादोबाचं बरं का, दादोबा आहे दादोबा, दादोबाच्या मराठी व्याकरणाच्या पुस्तकात कोणत्या इंग्रजांनी दुरुस्त्या सांगितल्या होत्या? विल्यम कॅरी नाही, मेजर कॅन्डी, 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 दुधाच्या कॅन्डी. लक्षात ठेवा, कॅन्डी टायमाला होंडी होईल. लक्षात ठेवा, मेजर कॅन्डी लक्षात ठेवायचं, कॅन्डी आठवली पाहिजे, मेजर कॅन्डी. हा, कोणाचं आहे? कोणत्या पुस्तकात? हा.